कुणाला काही प्रश्न असतील तर विचारा, तसं इकडे येऊन विचारू शकता, माईक आहे. कुणाला काही विचारायचं असेल तर.
मला एक प्रश्न विचारायचा आहे.
माईक जाणार नाही.
नाही, ऐकू येत आहे ना?
बरं, हो, येतं येतं.
ऑनलाईन स्टुडंटला नाही.
हा, ऑनलाईन झूमवर सुरू आहे.
तुम्ही परत विचारा प्रश्न.
चालेल.
हा, तुम्ही सांगा, मी विचारते.
तुम्ही सांगा.
त्यांनी सांगितलं लिंबाचा शॉट घ्यायचा, पण बऱ्याच आयुर्वेदामध्ये असं म्हटलेलं आहे की त्या लिंबाची साल जास्त गुणकारी आहे. तर जर आपण लिंबू खाण्यामध्ये त्याला न पिळता सालासहित जर खाल्लं, त्याचे इफेक्ट चांगले होतात का?
अच्छा, प्रश्न असा आहे की आयुर्वेदामध्ये लिंबू हे सालीसकट खावं असं सांगितलेलं आहे, तर मग लेमन शॉर्टपेक्षा तसं खावं का, असं प्रश्न विचारलेला आहे.
तर म्हणजे बरोबर आहे एकदम सरांचं हे पण म्हणणं बरोबर आहे की लिंबामध्ये खूप ॲक्च्युली असतं आणि हे आहे म्हणजे आमच्या पण जो अभ्यासामध्ये की लिंबाचं पण सालाचं खूप महत्त्व आहे. जर तुम्ही असं खाताय तर एकदम म्हणजे बेस्ट प्रकार आहे हा लिंबाचा, एकदम परफेक्ट बोललात. पण कसं आहे की आता सध्या लेमन शॉर्ट घ्यायचा, म्हणजे आंबट पदार्थ सकाळी सकाळी घ्यायचा, तोच जरा थोडंसं जरा कठीण जातं की अरे सकाळ सकाळ कुठे लिंबू घ्यायचा. तर ते तुम्ही जर ते अचीव्ह केलं की नुसतं लिंबू लेमन शॉट घेणं, तर तुम्ही हे पण पुढे जाऊन करू शकता की लिंबा सकट सालासकट खाऊ शकता, तर चालू शकतं हे पण. फक्त सकाळी आपण एम्प्टी स्टमक फक्त तेव्हा तुम्ही हे अर्कच घ्यायचं आहे आणि जर नंतर तुम्हाला जर ते लिंबू समजा तुम्ही हे ठेवले तर तो साल पण खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला त्याचं नुसतं चावून दात आंबू शकता, तर त्याचं थोडंसं तुम्ही पूड वगैरे करून ठेवली तरी त्याचं तुम्ही खाऊ शकता.
त्याच्या संबंधात मला असं विचारायचं, लेमन शॉट घेतल्यावर काही जण ते घेतात गरम पाणी, लिंबू पाणी, आणि त्यानंतर किती वेळाने चहा कॉफी, त्यांना चहा कॉफीची सवय असते.
तर आता प्रश्न आहे मॅडमचा की लेमन शॉट घेतल्यानंतर काही खायचं म्हणजे तो किंवा काही, हा म्हणजे जो तुमचा नाश्ता, ते चहा कॉफी मी पटकन तोंडात येत नाही <laughs> तर सॉरी, लगेच लगेच हा. तर कसं आहे की लेमन शॉट घेतल्यावर थोडंसं त्याला वेळ द्यायला पाहिजे, म्हणजे काही त्याला काम करतोय त्याला, तर एक तासाचा वेळ त्याला द्यायचा. म्हणजे सकाळी तुम्ही जर गरम पाणी पिऊन तुम्ही एक अर्धा पाणी लगेच डायजेस्ट होतं अर्धा पाऊंडचं, तर तुम्ही त्यानंतर लेमन शॉट घेतलात की त्यानंतर एक तास तुम्हाला त्याला काम करायला द्यायचं आहे. मग त्या एक तासानंतर तुम्ही जो तुमचा आहार आहे तो तुम्ही घेऊ शकता. आणि शक्यतो म्हणजे आता तुम्ही ओघात तुम्ही सांगा ना, त्यामुळे ते पण सांगून टाकतो की शक्यतो लेमन शॉट घेतल्यानंतर पण जर तुम्हाला जर चहा कॉफीची सवय आहेच तर त्याच्या आधी पण थोडंसं तुम्हाला त्याच्या बरोबर काहीतरी नुसता चहा घेण्याच्या ऐवजी काहीतरी आहार त्याच्याबरोबर गेला पाहिजे.
नॉनव्हेज खाल्लं कोण खात असेल तर कसं चिकन मटन वगैरे असं काही.
तर हे आहे.
हो.
येस.
मला एक प्रश्न, नॉनव्हेज बद्दल तुमचं मत काय? म्हणजे चांगलं का वाईट असं मी नाही म्हणत, पण खावं का, आरोग्याच्या दृष्टीने कसं आहे?
आता नॉनव्हेज म्हटलं की की हा आता आपल्या आपण समुद्रकिनारी राहतो म्हणजे बरेच जण, तर जे खातात पहिल्यापासून तर खाल्लेला काही प्रॉब्लेम नाही, पण त्याच्यात पण वर्गीकरण होतं की नॉनव्हेज म्हणजे त्याच्यामध्ये मच्छी येते, फिश येतं आणि मग नंतर जे मोठं मांस येतं ते.
हं. हं.
तर असं आहे की हा नॉनव्हेज जर तुम्ही समुद्राकाठी म्हणजे इथले आहे तर तुमच्या आहारात पहिल्यापासून आहे तर काही नाही, तुम्ही खाऊ शकता. पण त्याच्यात जे तुम्हाला जे मिळणार आहे तुम्हाला त्यातून जे सत्व मिळणार आहे तर ते मिळण्यासाठी तुम्हाला त्याचं समजा आता एक फिश खाताय, जर तुम्ही तो छान त्याचा एक ग्रेव्ही करताय छान तो खाता तर तुम्ही काही प्रॉब्लेम नाही. पण जर तो तुम्ही त्याला जसं की ऑइली त्याला असं छान तव्यामध्ये मस्त मसाला वगैरे लावून एकदम कडक फ्राय करताय, जसं पापड करता, तर त्यातून बऱ्यापैकी त्याचे सगळे गुणधर्म निघून जातात. तर तो काहीतरी टेस्टसाठी खाणं ओके, पण तो असा नेहमी नेहमी तो खाणं तर तो त्याचा काही तुम्हाला इम्पॉर्टन्स नाही मिळणार त्यातून.
हं. बरोबर.
आणि त्यानंतर जो मोठा मासाचा प्रकार आहे जसं की कोंबडी आणि मटण, तर हे थोडंसं जरा हेवीनेस आहे. जर तुम्ही छान तुमचं काहीतरी वर्कआउट करताय किंवा तुमचं काही श्रम होत आहे तुमचे, तर ते पचवायला तुम्ही तेवढं जर काही ताकद लावताय तर तुम्ही खाल्लं तर ठीक आहे, पण नाहीतर मग त्याचा पण उपयोग नाही की ते तुमच्या बॉडीमध्ये ऍसिडच तयार करायचं काम करतात.
हं.
आणि जसं तुम्ही कुठून घेताय त्या ठिकाणावर पण ते ठिकाण कसं आहे तर ते थोडंसं तुम्हाला थोडं त्याचा संशोधन करून जर तुम्ही घेतलं तर ठीक आहे.
अच्छा. हं, हं. बरोबर.
कधीतरी असं मजा म्हणून खाणं चांगलं, पण त्यातून तुम्हाला तेवढी मिळत नाही एनर्जी. तर इथे बसल्यापासून असं नाही वाटत की कोण असं खूप श्रमिक आहे, तर जर तुम्ही करताय त्याला डायजेशनचं काम त्याचं व्यवस्थित करता तर ते पण चालेल, पण कधीतरी असं क्वचित.
हं, हं. हं.
हा, आणि रात्रीचं शक्यतो हे सगळं हेवी फूड असतं, फिश थोडेसे हलके पचायला, पण जे तुम्ही बाकीचे जे आहे मांसाचा प्रकार तो रात्रीचा 80 to 90% तुम्हाला टाळला पाहिजे, कारण तो नंतर तुम्ही कसं काही वर्कआउट तर नाही करत, जास्तीत जास्त शतपावली घेता, त्यानंतर तुम्ही झोपता, मग ते जे पचवायचं काम जे तुमचं डायजेशन करतं त्याच्यावर खूप प्रेशर असतं.
हं. हं.
त्यामुळे रात्रीचं शक्यतो कुठलाही नॉनव्हेज किंवा जो हेवी आहे, व्हेजमध्ये पण खूप हेवी आहार आहे जसं पनीर वगैरे, तर ते रात्रीचं शक्यतो टाळा तुम्ही, दुपारच्या जेवणात हरकत नाही.
हं.
नाश्ता म्हणालात की फ्रूटचा नाश्ता करता. मग बेसिकली आपल्या घरांमध्ये उपमा, शिरा, थालीपीठ हे सगळंच बनतं नाश्त्याला.
हं, हं.
मग ते पदार्थ तुम्ही पूर्ण स्किप करता की मग ते कुठल्या वेळेत खाता?
त्यात आम्ही असं सांगतो की ज्यांना वेट लॉसचं टार्गेट आहे की मला डेडिकेटली आता वजन कमी करायचं, तर त्या व्यक्ती म्हणजे आम्ही का सांगतो की फळं खायला, कारण जी आपली जठराग्नी जी असते ती सूर्याच्या अग्नीसोबत डायरेक्टली कनेक्टेड असते.
हं. हं.
तर सूर्याची उष्णता, आता हे पण प्रत्येक जसं सरांनी सांगितलं ॲलोपॅथी वेगळी, तसं प्रत्येक आयुर्वेदा, नॅचरोपॅथी, ॲलोपॅथी, होमिओपॅथी प्रत्येक शास्त्र वेगवेगळी आहे आणि त्याप्रमाणे त्यांचे प्रिन्सिपल्स वेगवेगळे आहेत.
हं. हं, हं.
तर ॲज पर नॅचरोपॅथी की सूर्याच्या अग्नीसोबत आपली जठराग्नी प्रज्वलित होत जाते, तर त्यामुळे 12 नंतर तुम्ही हेवी काही खाल्लं तर तेव्हा आपला सूर्य बऱ्यापैकी तापलेला असतो, त्यामुळे ते जठराग्नी सपोर्ट करते आणि इझिली पचू शकतं.
हं.
तर ज्यांना वेट लॉस करायचं त्यांना आम्ही सांगतो की ॲटलीस्ट 12 पर्यंत तुम्ही कच्चं खा, मग तुम्ही फळं खाऊ शकता, सलाड खाऊ शकता किंवा वाटल्यास सूप पिऊ शकता. पण जे वेट लॉस नाही करायचंय तर मग आपण असं सांगतो की पहिला ब्रेकफास्ट म्हणजे लेमन शॉट नंतरचा पहिला 1 तासानंतरचा पहिला ब्रेकफास्ट फळं असलं पाहिजे, जेणेकरून ती जठराग्नी थोडी प्रज्वलित होईल. जसं चुलीची आग आपली हळूहळू लाकडं टाकली तर ती धरते व्यवस्थित, जर खूपच तिच्यावर बर्डन टाकलं तर ती विझून जाते.
हं. बरोबर. हं. हं.
तर त्यामुळे तुम्ही फळांनी सुरुवात करा आणि हळूहळू तुम्ही मग म्हणजे एक मग अर्धा एक तासाचा ब्रेक ठेवून तुम्ही जो नॉर्मल आपला घरातला ब्रेकफास्ट, मग त्यात केलॉग्स वगैरे असं पॅकेट फूड नाही आम्ही रेकमेंड करत.
हं.
पण आई जे प्रेमाने बनवतंय की जे काही
हं.
पोहे,
तुम्ही उपमा, पोहे वगैरे, तर त्यात पण आपण गिट्स म्हणजे कुठल्याही कंपनीचं नाव नाही घेत, पण जे रेडी टू कुक असतात इडली, डोसा वगैरे, तर ते आम्ही नाही खात.
उपमा, पोहे. हं. हं, तसं नको. हं. हं, हं.
प्रत्येकाचा कन्व्हिनियन्सचा विषय वेगवेगळा आहे, तर तुम्ही असं फॉलो करू शकता.
हं, हं.
हां, आणि एक फक्त फळांचं ॲड करतो की फळं तुम्हाला खायला सांगितलं, त्यात पण थोडंसं हे आहे की फळं आहेत ना, नेहमी जेवणानंतर कधी फळं खायची नाही. आपल्याला तशी आम्हाला पण सवय होती की जेवणानंतर एक केळं खाल्लं छान पचन होतं.
हो. हं.
हे थोडंसं असं की आपलं पूर्वागृहीत थोडं दूषित की सांगतात म्हणून, पण कसं आहे की ह्याचा एक कन्सेप्ट असा आहे की थेरॉटिकली की जर तुम्ही जेवणानंतर फळं खाताय, की जेवण तुम्ही जेवलात तर बऱ्यापैकी आपण जेवतो थोडाफार हेवी, तर ते पचायला एक 2 ते 3 तास आरामात जातातच.
हं, हं, हं. हो, हो. हं.
आणि फळं कशी असतात ती लगेच डायजेस्ट होतात. तुम्ही जर ॲपल पण कापून ठेवलं सफरचंद तर ते काळं पडतं.
हं, हं. हो.
तसंच आहे त्याचं हे समीकरण की जर तुम्ही जेवल्यानंतर फळं खाताय तर जेवण पचल्यानंतर ते पचणार ना, मग त्यानंतर ते काळं पडणार, मग ते ॲसिडच तुमच्या बॉडीत होणार, मग त्याचा यूज काही नाहीये.
हं.
त्यामुळे एम्प्टी स्टमक फळं खाणं ही सोन्यासारखी असतात, म्हणजे तुमच्या अमृतासारखी.
हं.
आणि जर तुम्ही जेवल्यानंतर फळं खाताय तर ते पचायला लोखंड तुम्ही म्हणू शकता त्याला.
हं. हो.
ओके, तर हे तुम्ही लक्षात ठेवा नेहमी. कुठलाही तुम्ही सकाळी नका खाऊ, दुपारी खा, पण हे एक लॉजिक लक्षात ठेवा. आणि दुसरं आहे की फळांमध्ये पण कॉम्बिनेशन करायची की एक तर गोड तर गोड फळं, आंबट तर आंबट वर्गातली फळं, पाणीदार तर पाणी वर्गातली फळं, गरम म्हणजे पपई तर गरम वर्गातली फळं, अशी वर्गीकरण करून खा.
हं, हं. हं. हं, हं. मिक्स नाही करायचं. हां. हं, हं.
कारण त्याचे पण शेवटी होतात ना की आता आम्ही जरी असं छान नवरा बायको जरी आम्ही थोडीसे ते खटके उडतातच ना कधीतरी, तर तसंच त्यांचं पण असतं, जरा थोडासा वेगळा विचाराचे असले तरी त्यांचे खटके उडतात.
<chuckles>
तर त्यामुळे हे थोडंसं असं वेगळं करून खा आणि सीझनल फळं खायचा प्रयत्न करा.
<chuckles>
जो सीझन असेल ती फळं छान मार्केटमध्ये अशी छान दिसतात तुमच्या डोळ्यासमोर, ती छान स्वस्त पण मिळतात आपल्या मार्केटमध्ये पण.
हं, हं. हं.
अशी छान ती जी आदिवासी लोक किंवा गावातली लोक पण छान फळं आणतात, आपले लोकल फळं ती छान.
हं.
जर स्ट्रॉबेरी वगैरे काय ती दिसतात अशी छान डोळ्याला, अरे कसलं लाल भडक आहे, केवढं मोठं आहे, तर ते केमिकल वगैरे असू शकतात, पण शक्यतो आपली लोकल खायचा प्रयत्न करा तुम्ही.
हं. हं, हं, हं.
योगासनं करणं आणि मॉर्निंग वॉकला जाणं यातलं कुठलं जास्त फायदेशीर आहे?
हं.
ऍक्च्युली हे दोन्ही पण फायदेशीर आहे, दोन्ही पण फायदेशीर आहे.
<chuckles> अच्छा.
चालणं हे थोडंसं तुमचा कार्डिओ होय तुमच्या असं छान घामानी वगैरे येतो, पण योग हा कधी पण म्हणजे योग पण त्याच्यासाठी चांगला का, कारण योग जो आहे तो फक्त शारीरिक व्यायाम नाही, तो तुमचा मनाचा आणि शरीराचा व्यायाम आहे.
हं, हं.
त्यामुळे दोन्हीचा व्यायाम हा योग अभ्यासाने होतो आणि चालण्याने तुमचा शरीराचा व्यायाम होतो.
हं. हं.
तर दोन्ही पण.
म्हणजे चालणं फायदेशीर आहे.
हो, चालणं पण फायदेशीर आहे. चालून पण सकाळी तुम्ही चालायला जा आणि बरेच जण असे करतात. आता जसे माझे मित्र सकाळी बीचवर चालायला जातात आणि मग त्यांचं योगा प्रॅक्टिसेस पण होतात.
हं.
तर असं दोन्ही पण करणं कॉम्बिनेशन योगा. फक्त असं एक त्याच्यात गॅप ठेवायचं की तुम्ही जर चालून चालून येताय आणि लगेच चालत चालत बसलात प्राणायामध्ये, वेळ नाही मला, पटकन इकडून श्वास घेतला इकडून श्वास सोडला, तर this is a wrong way.
हं. हं.
तुम्ही चालून आला तुमची हार्टबीट वाढलेली असते आणि योग अभ्यासामध्ये काय सांगतं की तुमची हार्टबीट थोडी शांत झाली पाहिजे.
अच्छा. हं, हं, हं.
त्यामुळे आपण सूर्यनमस्कार पण केला थोडंसं 5 मिनिटं आपल्या क्लासमध्ये पण थोडेसे गप्पा मारतो का, कारण तुमची हार्टबीट थोडी नॉर्मल झाली की मग तुम्ही योगा अभ्यासासाठी जा. तेव्हा असं आहे तुम्हाला तारतम्य ठेवायचं.
ओके. हं, हं, हं.
आधी योगासनं करून मग चालायला जावं का चालून आल्यावर योगासनं करावं, काय?
तर असं आहे की दोन्ही पण चालेल. जर तुम्ही सकाळी चालून जायला येताना आणि थोडंसं 10 मिनिटं रेस्ट घेऊन योगा अभ्यास करू शकता किंवा सकाळी मॉर्निंगला फ्रेश उठून छान आंघोळ करून योगा अभ्यास करा, थोडा वेळ गॅप घ्या आणि मग चालवा, तरी चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. मेन तुमचं शारीरिक व्यायाम होणं इम्पॉर्टंट.
एका वेळेस साधारण चालणं किती असावं? मी म्हणजे माझ्या असं ऐकण्यात आलंय की 20 मिनिटाच्या वरती चालू नये.
तर हा जो प्रश्न आहे ना तो प्रत्येकाच्या शरीरानुसार वेगळा आहे की आता कोणाचं शरीर आणि किती त्यांच्या पायाची ताकद ते हे करतायत. आणि सुरुवात करताना तर 20 मिनिटं पण नाही, एक 15, जसं जसं तुम्ही बोलला की 15 ते 20 मिनिटं थोडं चालणं ओके. आणि जसं जसं तुमचा तुम्ही दिवस त्याच्यात स्पेंड करताय तसं तुम्ही जास्तीत जास्त चालू शकता. तर तुम्ही एक मॅक्झिमम 45 मिनिट टू 1 hour खूप झालं चालणं. फक्त जर तुम्ही ते चालणं पण अशा ठिकाणी ठेवायचं की ती जागा कडक नाही पाहिजे. जर तुम्ही रस्त्यावर जर चालताय, तुमची चप्पला वगैरे हे तर तुमच्या गुडघ्यावर इम्पॅक्ट होऊ शकतो. तर त्यामुळे चालणं पण थोडंसं मातीत, मैदानात किंवा बागेमध्ये किंवा समुद्रावर असं चालणं योग्य. तर तुम्ही सुरुवातीला 15-20 मिनिटं चालणं योग्य, त्यानंतर तुम्ही हळूहळू तुमचा जो आहे कालांत तो वाढवू शकता.
आणि अजून एक, आपले जे स्तोत्र आहेत आपण जी रोज म्हणतो त्याचा आणि योग याचा शरीरावर काय इम्पॅक्ट होऊ शकतो, काय होतो? कारण मी एका सेशनमध्ये ऐकलेलं की तुम्ही तुमच्या मुलाचं नाव ओम ठेवले, पण त्याच्या मागे कारण होतं.
तर ऍक्च्युली हा जो स्रोत आहे तर तो पण हा योग आपण अभ्यास करतो, योग अभ्यासाचे खूप प्रकार आहेत. तसं तसं हा आहे मंत्रयोग आहे, मंत्रयोग चॅन्टिंग. तर ह्याच्याने पण एक व्हायब्रेशन तयार होतं. जसं की आता आम्ही बाळाचं नाव ओम ठेवलंय, तर हे पण थोडा स्वार्थ, जसं माणूस आहे बोला परत स्वार्थ आला मला. तर ओम नाव काय, हा ओम मंत्र मला तर खूप असा खूप आवडतं की ओम तुम्ही चॅन्टिंग केलं, आता पण जर तुम्ही डोळे बंद करून छान ओंकार चॅन्ट केलं, तो मकाचं व्हायब्रेशन फील करून चॅन्ट करतं, तर एक छान आपल्या माइंडमध्ये डोपामाइन तिकडे होतं, डोपामाइन आपल्याला छान रिलॅक्स वाटतं. सो हे त्याच्या मागचं कारण आहे. तर तुम्ही आता वेगळे स्रोत आहे, गायत्री मंत्र, खूप पॉझिटिव्हिटी आहे तुमच्या घरात, तर हे असे वेगळ्या मंत्राचे त्याचा एक इम्पॅक्ट असतो त्या मंत्राचा, तर खूप छान आहे. तर तुम्ही नुसते मंत्र पण चॅन्टिंग करताय तर तुमच्या शरीराला, तुमच्या मनाला खूप त्याचा फायदा होत असतो. सो आहे ह्याचा पण.
आणि योगचं मेन उद्दिष्ट तेच आहे की आत्मा आणि परमात्म्याला कनेक्ट करणं. तर मग योगचं असं आहे, ओमचं असं आहे स्पेसिफिकली की ओम ह्याचा अर्थ जो मी जाणून तो युनिव्हर्सल साऊंड आहे, ब्रह्मा विष्णू महेश आणि त्याची शक्ती आदिमाया. तर ह्याचं तुम्ही स्मरण करून आपल्या ओमचं चॅन्टिंग करताय तर तुम्ही डायरेक्टली त्या परमात्म्याशी कनेक्ट होते त्यावेळेला, तर ती एकरूपता आपल्याला येते, जे की अल्टिमेट गोल आहे ओम योगचं.
आंघोळ करून योगासन करा, तर मग आंघोळ न करता करणं म्हणजे काय त्याच्यात दोन्हीत फरक आहे?
तर कसं आहे की आंघोळ करून योग करणं चांगलंच आहे, पण आता थंडी बोलल्यावर तर आंघोळ शब्द बोलल्यावर पण आपण थोडंसं अरे थोडंसं जरा हे होतं झालं. तर कसं आहे की आंघोळ करून का योग करा की थोडंसं आपलं ब्लड सर्क्युलेशन छान ऍक्टिव्हेट होतं, तुम्ही पाणी आपल्या पूर्ण शरीराला लागतं, त्यामुळे तसं आहे. आणि दुसरं त्याचं एक कारण आहे की थोडंसं फ्रेश तुम्ही पाहिजे. आपण झोपेतून उठतोय तर थोडंसं आपलं तेवढं ऍक्टिव्ह नसतो, तर त्यामुळे आपण थोडंसं मरगळल्यासारखं असतो आणि मग त्यामुळे तसं, तर त्यामुळे एक तर आंघोळीचा हे आहे, आंघोळ करून तुम्ही करणं सगळ्यात चांगलं. पण आता थंडीच्या दिवसात थोडंसं तोंड धुणं पण थोडंसं हे आता की तर त्यामुळे तुम्ही आंघोळ न करता फक्त तोंडाने, तोंडावर आपण जरी पाणी मारलं तरी असं छान फ्रेश वाटतं, तर ते करून पण तुम्ही योगा अभ्यास केला तरी तसं चालणार आहे.
सरांचं वैशिष्ट्य असं की सर वर्षाचे 12 महिने थंड पाण्यानेच आंघोळ करतात आणि ते पण सकाळी 4:30 वाजता उठून.
हो.
मग ते काश्मीरला गेले तरी अरे काश्मीरच्या पाण्याची जरा मजा घेऊया असं करून.
बापरे! <laughs>
आणि मग ते जनरली पाणी जर आपण थंड पाण्याने केलेलं आपल्या बॉडीसाठी खूप चांगलं असतं.
अच्छा.
त्यासाठी म्हणजे आता आपल्याला सवय नाहीये, थंडी आहे तर लगेच सरांपासून इन्स्पायर व्हायची गरज नाही, पण आपण हळूहळू कोमट पाणी वगैरे असं ट्राय करू शकतो.
<laughs> बरोबर आहे.
ते आपल्या ब्लड सर्क्युलेशनसाठी ओव्हरऑल खूप म्हणजे त्याचे पण प्रकार आहेत.
हां. हं, हं, हं.
जर आपल्याला रिलॅक्सेशन हवंय, रात्री झोपायच्या आधी आपण आंघोळ करतोय तर ती गरम पाण्याने केलेली
हं, हं.
तुला भूक लागली, तुला देऊ
चांगली. आणि आता
हं, हं.
खाऊ देऊ?
सकाळी उठल्यावर आपण फ्रेशनेससाठी योगाभ्याससाठी आंघोळ करतोय तर ती आयडियली थंड किंवा कोमट पाण्याने करणं
खाऊ मी खाऊ आणते. हे हातात हातात धीर घे, हातात पकडून ठेव,
हं, हं.
गरजेचं आहे. आणि ते पण आंघोळीचं पण की जेवल्यावर शक्यतो आंघोळ, म्हणजे काही खाल्ल्यावर आंघोळ
धीर घे, धीर सोडू नको हा. तुला मी तुला खायला देईल,
हो, हो.
न
तुला
करू नये.
केलेली चांगली.
खाऊ देईल.
हं, हं.
नाश्ता केल्यानंतर काही बॅच असतात, कधी 10ला असतात, 10 ते 11, 11 ते 12 अशा पण बॅच असतात तुमच्या.
हं.
तर आमचा नाश्ता 8 वाजता झालेला असतो, त्याच्यामध्ये किती गॅप लागतो?
आता नाश्ता म्हणजे काय काय सवय असते की थोडं पोट भरलं असेल तर थोडंसं जरा एनर्जी येते, नाही तर मग थोडंसं तर नाश्ता करून पण तुम्ही योगा प्रॅक्टिस करू शकता.
हं, हं.
पण समजा तुम्ही सकाळचा नाश्ता तर हलकाच करणार, तर 1 ते 1.5 तासाचा गॅप तुमचा पाहिजे तुमच्या ह्याच्यामध्ये.
हं, हं.
आणि हा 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 चालणार आहे, चालणार आहे.
हलका म्हणजे पोहे, उपमा.
पण जर तुम्ही फळं खाऊन करताय तर मग तुम्ही एक 15-20 मिनिटात, कारण फळं डायजेस्ट लगेच होतात.
हं.
कारण हे पण तुम्ही बघा की फळं खाऊन आणि
हो, अच्छा.
काय झालं बाळा?
हा आहार खाऊन की तुम्हाला कसा इम्पॅक्ट होत आहे.
हं. हं.
तर त्यामुळे हा फळांचा एक आहे की तुम्ही नॉर्मल नाश्ता करा तर तुमचा 1 तास थोडासा गॅप ठेवून तुम्ही प्रॅक्टिसेस करू शकता.
काय बोलतोस बाबांशी?
हं, हं.
फक्त जर जेवण करताय हेवी तर मिनिमम 3 ते 4 तासाचा तुमचा गॅप पाहिजे, कारण तुमचा जर डायजेशन होत असेल तर तुमचा जे तुम्ही अभ्यास करणार योगाभ्यास त्याचा तेवढा इम्पॅक्ट होत नाही.
कशाला हात लावत? हात कशाला लावायचा? माईकला दे ना, तुला माईकला हात लाव. दे ना, दे ना, दे ना, दे ना, दे ना.
हं.
आता जसं ओमला तर भूक लागली आहे, तर आता त्यामुळे ते थोडासा जरा मुवमेंट तुम्हाला दिसायला लागेल.
<laughs>
त्याला आता धीर दिला तरी पण तो आता धीर बसत नाही त्याचा. ओके.
आपण शेवटाकडे जाऊया. मी शेवटचा एकच प्रश्न विचारते की तुमचं जे भविष्याबद्दल एक ठरलेलं आहे काहीतरी स्वतःचं असं, तर तुम्हाला दोघांना PhD करायचं आहे योगशास्त्रामध्ये, तर तुमचे विषय आम्हाला सांगा, ते ऐकायला आवडतील.
खाऊ खाऊ तरी नाही तर खाऊ तुला ते वाटीमध्ये बाउलमध्ये छान देणार आहे मी.
मला फर्टिलिटी, सध्या मी फर्टिलिटी रिलेटेड बॅचेस घेते, त्या रिलेटेड माझा अभ्यास चालू आहे.
तुला धीर सोडलास का बघू?
तर फर्टिलिटी आणि ह्युमन सायकोलॉजी, की ह्युमन सायकोलॉजीचा किंवा त्या स्ट्रेसचा फर्टिलिटीवर काय
धीर आहे का तुझ्या हातात बघू? आहे ना, तो धरून ठेव धीर. तुला लगेच खाऊ देणार मी. हा
हो.
इम्पॅक्ट पडतो, तर ह्या विषयावर मला PhD करायला आवडेल.
हं. हं.
आणि सरांना ब्रीथ रिलेटेड, सरांना प्राणायाम रिलेटेड प्रॅक्टिस करायला
हो प्राणायाम.
अरे.
आवडेल, की ब्रीथचा आपल्या जसं आता मंत्र योगा पण एक त्याचाच एक
हा हो, तुला आता लगेच देणार, लगेच. मग तू कोणाला देऊ नकोस.
हं,
प्रकार आहे, तर त्या
थोडा आधी तिकडे जाऊन बसतो, तिला पण थोडा
हं, हं.
ब्रीथचा सरांना डीपमध्ये जाऊन अभ्यास करायला आवडेल.
धीर दे आदितीला, मग तिला सांग धरून ठेव, तिला पण दे.
ओके. तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा की तुमचं PhD उत्तम प्रकारे छान होऊ दे आणि त्याचा फायदा सगळ्यांना अर्थातच होऊ दे, की स्वतःला सावरताना जगाला पण सावरण्याची एक ताकद असावी लागते, शरीराला लागते तशी मनाला सुद्धा लागते. आणि या शरीर आणि मनाचा योग तुम्ही घडवून आणताय. तुम्हाला आमच्या सर्वांकडून मनपूर्वक शुभेच्छा देते आणि हा मुलाखतीचा सुंदर कार्यक्रम इथे संपलाय असं जाहीर करते.
आपण सर्वजण आलात आणि अगदी शेवटपर्यंत ऐकत बसला आहात, हे त्या दोघांचं यश आहे.
हो हो हो, छान.
अर्थातच आपल्या सर्वांचे मी प्रामुख्याने आभार मानते. असेच दरवर्षी नवनवीन विषय ऐकण्यासाठी आमच्याकडे जरूर या. यावेळेला स्थान बदललं पण तरी गर्दीमध्ये कमी नाही झाली, ह्याचा खूप आनंद आहे. भीती वाटत होती कारण लांब घर आहे, लोक येतील की नाही, पण ती ओढ आहे ऐकण्याची काही नवीन, ती तू आपल्याला स्वस्थ नाही बसू देत.
पडेल पडेल.
त्यामुळे आपल्या सगळ्यांचे आभार मानते. ह्या दोन्ही दादांनी इथे शूटिंग आणि सगळं काम व्यवस्थित सांभाळलंय, त्यांचेही आभार मानते आणि आपला कार्यक्रम संपलाय असं जाहीर करते. धन्यवाद.